हं.
मला शिकायचं या नाटकातील माझे पात्र स्नेहाचे आहे.
मला शिकायचं आहे या नाटकातील माझे पात्र मुख्याध्यापकांचे आहे.
मला शिकायचं या नाटकातील माझे पात्र सखारामचे आहे.
मला शिकायचं या पात या नाटकातील माझे पात्र बबलीचे आहे.
मला शिकायचं आहे या नाटकातील माझे पात्र सरपंचचे आहे. मला शिकायचं आहे या नाटकातील माझे पात्र सुलभाचे आहे. मला शिकायचं आहे त्या नाटकातील माझे पात्र पिंटूचे आहे.
पटकन.
पिंटू तर इथं खेळतोय, स्नेहा कुठं गेली? स्नेहा, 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 काय झालं स्नेहा तुला? वर्गमधल्या बबलीनं पाचवीमा नाव टाकायले, मला बी नाव टाका पाचवीमा. ओ my, मला बी शिकायचे, मला बी शिकू द्या.
स्नेहा, तुले चौथी लोंग शिकाडं, आते पुढे शिक्षण काय करशील तू? आपली परिस्थिती अशी गरिबीनी आहे. एस टी my बरगावले कसं धाडू तुले? एस टी my जय बरनी पडी. त्यानपेक्षा आते शाळा बंद, घर बशीसन दाखला बोले समाय समजलं का तुले?
दादाले सांग ना माय, मला बी पाचवीमा जाऊ द्या, शिकू द्या.
इकडे बसा ना का, इकडे उभ्या राहा ना. हं. इकडे उभ्या.
अहो सखा, तुम्हाला माहीत आहे का तुमची लेक हुशार आहे. तिने शिष्यवृत्तीची परीक्षा दिली आहे. तिला शिकू द्या, स्वावलंबी बनू द्या.
अरे सका, तुनी पोर एवढी मनी बाबली, तिनाच वर्गामा तिना तिले बी धाडवशे ना मी पाचवी येता मा. अरे आडगावनी शाय आठी अर्ध्या तासना अंतरवर शे, मना लेक संगे जाई ना ती एस टी मा. खरं सांग सका, तुना पिंटूले तू पाचवीमा पाचवीमा धाडशी ना? मग पोरगीना बाबत मा असा भेद का ब सांग सका.
अहो सखा, तुम्हाला माहीत आहे का आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहे? एक महिलाच आहे. आपल्या तालु आपल्या तालुक्यातल्या पोलीस स्टेशनावर इन्स्पेक्टर कोण आहे? एक महिलाच आहे. आज त्या दामण्यांची लेक डॉक्टर झाली गेल्या वर्षी, माहीत ना तुम्हाला? आता कित्येक डॉक्टर, वकील, इंजिनियर यांसारख्या महिलाच आहे. त्यांच्या पालकांनी तुमच्यासारखा विचार केला असता तर.
आते अपुरं शिक्षण नको, दिनरात कष्ट करसू, रंगतनं पाणी करसू, पण मनी आंडेले शिकाडसू.
धन्यवाद.
धन्यवाद.